खांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर जुलैच्या 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलैच्या 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहेत की जुलैच्या 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडते की आपण लाईक करता, शेअर करता, पण सबस्क्राईब करायचं विसरतात. त्यामुळं हात जोडून आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना एकच विनंती करू इच्छितो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि फार मेहनतीनं आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवत असतो. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि आपल्याला अपडेटेड माहितीही सतत मिळत राहते. तर मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता जुलैच्या 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभावाची स्थिती, मागणी पुरवठ्याची स्थिती व आपल्या देशामध्ये सध्याच्या घडीला असणारा कांद्याचा शिल्लक साठा व भविष्यात दिवाळीपर्यंत देशातून कांद्याची होऊ घातलेली निर्यात, या सर्व प्रश्नांची जेव्हा आपण उत्तरे घेऊ तेव्हा आपल्याला महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की जुलैच्या 1 तारखेनंतर किती वाढणार आता कांद्याचा बाजार.
चला तर मग मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर घेऊ. बघा मित्रांनो, सध्याच्या घडीला बघितलं तर अवकाळी पावसामुळे यंदाच्या वर्षी कांद्याच्या उत्पादनात घट तर सुरुवातीपासून दाखवल्या जात होती, पण चांगल्या गुणवत्तेचा कांदा जो आहे त्याच्यात घट मोठ्या प्रमाणात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी जर आपण बघितली तर भारतातून बांगलादेशला मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होऊ शकते. जर भारतानं जेवढा कांदा या ठिकाणी बांगलादेशला पाहिजे तेवढा जर निर्यात केला तर भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होऊ शकतो. आणखीन बांगलादेश बॉर्डर ही बंद आहे, त्यामुळं आपल्याला कांद्याच्या बाजारभावात प्रचंड सुधारणा ही सध्या दिसत नाही. आणि त्याचबरोबर शिल्लक साठा कमी आहे व सध्या असणारी बाजारभावाची स्थिती बघितली तर ही 1500 ते 2000 क्विंटलच्या दरम्यान, कुठं कुठं भाव 1700 ते 2100च्या दरम्यान आहे. पण जुलैच्या 1 तारखेनंतरचा विचार केला, जर बांगलादेशची या ठिकाणी आयात सुरू झाली तर तुम्हाला सांगतो कांद्याचा भाव लगेचच 3000 पार जाईल. आणि जर बांगलादेशची कांदा आयात सुरू व्हायला थोडा कालावधी असेल एक 2-3 आठवड्याचा, तर एक 200 ते 300ची तेजी येऊन बाजारभाव आपल्याला 1800 1900 पासून तर 2300 2400 पर्यंत दिसू शकतात. पण भविष्य कांद्याचं उज्ज्वल आहे, भविष्यात कांदा 5000 पार होणार याबद्दल साशंकता अजिबात नाही. मग भविष्यात कांदा विक्रीचं काय करायचं तुम्हाला सांगतो, जुलै महिन्यात अजिबात विकायचं नाही. 15 ऑगस्ट नंतर कांदा भाव जेव्हा 5000 होईल तेव्हा आपण विक्रीसाठी आपला कांदा आणला तर आपला होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा भाव हे कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील सतत. तोपर्यंत माझ्या तमाम कास्तकार बांधवाचे, कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मानतो मनापासून खूप खूप आभार.